एक एक ज्यांचे किती जणांचे नावं माहीत नाही इतिहासाला, की ज्यांनी जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावली, हे स्वराज्य उभं केलं. हे स्वराज्य होतं न्यायावरचं, धर्माचं राज्य, नीतीचं राज्य, जनकल्याणकारी राज्य, शेतकऱ्यांचं राज्य. मी म्हटलं एक एक पैलू आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत शिवाजी महाराज धोरणं बोलत बसलो तर त्याला एक तास आपल्याला पुरवणार नाही. शिवाजी महाराजांचा गनिमी कावा कसा होता याचे जर उदाहरण देत बसलो तर एक वेगळा स्वतंत्र बोलण्याचा विषय होईल. शिवाजी राजांचं हेर खातं एवढं गोपनीय होतं, एवढं गोपनीय होतं. अरे बहिर्जी नाईक आणि त्यांच्या सवंगड्यांनी महाराष्ट्रापासून स्वराज्यापासून जवळपास दीड चौदाशे मैल अंतरावर असलेल्या आग्र्यामधली खडानखडा बातमी आणली होती. एवढीच नाही तर रस्त्याची सगळ्या वाटाची बातमी होती, सगळ्या मोगल सत्तेची बातमी होती. ती एवढी बारकाव्यासह होती की आमचे राजे ज्यावेळेस आग्र्याला औरंगजेबाला भेटायला गेले तेव्हा त्यावेळेस त्यांच्यासोबत जवळपास चारशे माणसं होती, घोडे होते, हत्ती होते. ज्यावेळेस राजे कैदेत अडकले तिकडे आग्र्यामध्ये आणि नंतर त्यांच्या युक्तीने ते सुटले. काही मूर्खांनी मागे स्टेटमेंट केले की ते लाच देऊन सुटले वगैरे, असे काहीतरी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न लोक करतात समाजामध्ये. हे भ्रम निर्माण करू नये. इतिहास मला वाटतो तसं नसतोय, इतिहास जसा असतो तसाच स्वीकारला पाहिजे. मला काय गोड वाटतंय ते मी सांगितलं नाही पाहिजे, जे सत्य आहे ते मी मांडलं पाहिजे. हे हा इतिहास लोकांपर्यंत आणला पाहिजे. आग्र्यापर्यंत राजे गेले, आग्र्यामधून सही सलामत बाहेर पडले, सही सलामत बाहेर पडले, महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रामध्ये येत असताना शिवाजी महाराजांचा एकही माणूस शिवाजी महाराजांनी गमावला नाही. चारशे साडेचारशे माणसं सगळे एकोणचे एक वापस आणले. एवढंच काय, घोडे वापस आणले, एकोणचे एक हत्ती वापस आणले, एकही माणूस गमावला नाही. चौदाशे मैलाचा प्रवास करत आणले, पण एकही माणूस गमावला नाही. ही जी युक्ती होती ना, ही युक्ती यशस्वी करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या हेर खात्यानं केलं. आणि त्या हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक, दुर्दैवानं विश्वास सारखा एक माणूस जर सोडला तर ह्या हेर खात्याच्या लोकांची नावच इतिहासाला माहीत नाही. का माहीत नाही माहितीये? कारण हे हेर खातं एवढं गोपनीय होतं, एवढं गोपनीय होतं की याची या कानाची त्या कानाला खबर लागायची नाही. म्हणून या प्रत्येक शत्रूच्या गोटातल्या इतंभूत बातम्या काढण्याचं काम हे हेर खातं करायचं. म्हणून शिवाजी राजांना असे अफलातून वाटावे असे विजय मिळाले, त्यामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा होता असं आपल्याला लक्षात येईल, हे मान्य करावं लागेल. असे अनेक पैलू आहेत. आज मला या अनुषंगाने हे सांगावंसं वाटतं की एवढा छान कार्यक्रम आयोजित केला जातोय की ज्या माध्यमातून विचाराचं प्रबोधन व्हावं, लोकांपर्यंत विचार पोहोचावे, इतिहासाचे अनेक पैलू आहेत, शिवचरित्राचे अनेक पैलू आहेत, हे तरुणांपर्यंत यावे, माता भगिनीपर्यंत जावे, आमच्या बांधवांपर्यंत जावे. आणि पैशाच्या पाठीमागे पळ न पळता विचारांच्या पाठीमागे जर गेलो आम्ही तरच आमचं कुठतरी अस्तित्व टिकून राहू शकतं. हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे, हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे. कारण पैसा जिंकून आपण बघितलंय, पैसा जिंकून काही कोणी अजरामर होत नाही, नाव कमवून माणसं अजरामर होत असतात. हाच वारसा आपण घेतला पाहिजे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा आता अशी वेळ आली आहे, वाढतो आहे अंधार आता दिवा पाहिजे, वाढतो आहे अंधार आता दिवा पाहिजे. आणि या देशाला मासाहेब विचाराच्या रूपाने का होईना पुन्हा एकदा तुमचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा तुमचा शिवा पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.